मंचर तालुका आंबेगाव या ठिकाणी श्री गणेश आरोग्याचा या आरोग्य अभियानाचे आयोजन करण्यात आले असून आज बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी चौंडेश्वरी मंदिर मंचर येथे आरोग्य शिबिर संपन्न झाले आहे. या शिबिरात मुख्यमंत्री सहाय्यता निधी तसेच धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध आजार असलेल्या रुग्णांची मोफत तपासणी तसेच विविध आजारांवर मोफत औषध उपचार, शस्त्रक्रिया, तपासणी मोफत केल्या जाणार असल्याची माहिती भाजपा किसान मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय थोरात यांनी दिली. आंबेगाव तालुक्यात आरोग्य शिबिरांचे आयोजन शनिवार दिनांक सहा सप्टेंबरपर्यंत करण्यात आले असून तालुक्यातील अकरा प्राथमिक आरोग्य केंद्रे, एकोणपन्नास उपकेंद्रे तसेच आंबेगावमध्ये मंडळातील बावीस गावांमधील गणेश मंडळांमध्ये ही शिबिरे घेण्यात येणार आहेत. आज मंचर शहरातील चौंडेश्वरी माता मंदिर येथे सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत विशेष शिबिर संपन्न झाले असून या शिबिराचा लाभ शेकडो रुग्णांनी घेतला आहे. यावेळी नागरिकांसाठी हृदयरोग उपचार, किडनी संबंधित आजारांवरील उपचार, कॅन्सर उपचार, प्रमुख अवयव प्रत्यारोपण, न्यूरोलॉजिकल विकार, गंभीर अपघातातील जखमांवर उपचार, दुर्मिळ आजारांचे निदान व उपचार अशा महत्त्वाच्या आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या असून प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य एकत्रित योजनेअंतर्गत येणाऱ्या व्याधी व आजारांवर देखील मोफत उपचार केले जाणार आहेत. रुग्णांच्या एकूण एक हजार तीनशे त्रेपन्न प्रकारच्या आजारांवर मोफत उपचार तसेच छप्पन्न प्रकारच्या रक्त तपासण्या विनामूल्य करण्यात येणार आहे. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपा किसान मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष संजय थोरात यांनी केले आहे.
आपल्या महा आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री गणेशा आरोग्याचा हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री सहायता निधी आणि महात्मा ज्योतिबा फुले अशा ज्या योजना आहेत, ज्यामध्ये जे आपले दुर्धर काही आजार असतील किंवा कुणाला काही ऑपरेशनची वगैरे गरज असेल तर याचा संपूर्ण खर्च जो आहे तो आपलं शासन उचलणार आहे आणि याचा सर्व गरजू गोरगरीब रुग्णांना त्याचा फायदा होणार आहे. याच्या अंतर्गत आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये अकरा प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. याच्या अंतर्गत गणेशोत्सवानिमित्त गणेशोत्सव सुरू झाल्यापासून शेवटीपर्यंत रोज ह्याचा कॅम्प राबवला जात आहे. त्याच्यामध्येच आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र अवसरी खुर्द याच्या अंतर्गत मंचर उपकेंद्रामध्ये आज संजय भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं हे शिबिर राबवलं जात आहे. असे शिबिर आपण रोज सगळ्या गणेश मंडळामार्फत राबवणार आहोत पुढचं म्हणजे गणेशोत्सव संपेपर्यंत. याचा सर्व गरजू रुग्णांनी जास्तीत जास्त प्रमाणात लाभ घ्यावा असं मी प्राथमिक आरोग्य केंद्राचा वैद्यकीय अधिकारी म्हणून आवाहन करतो.
तुम्ही बोलणार आहात?
नाही, तुम्हीच बोला.
मीच बोलणार. श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून सुचलेली ही कल्पना संकल्पना आणि त्यानुसार आज आंबेगाव तालुक्यामध्ये एक्केचाळीस प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चव्वे एकोणपन्नास उप प्राथमिक केंद्र अशा साठ ठिकाणी हे कार्यक्रम राबवले जातात. त्याचबरोबर गणेश मंडळ जे आहेत ती <clears throat> बावीस ठिकाणी अशा गणेश मंडळांनी यामध्ये भाग घेतलेला आहे आणि मंचर ठिकाणी जो कार्यक्रम होतोय असेच बावीस ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. असे साधारण बासष्टच्या आसपास सगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. हे कार्यक्रम आयोजित करत असताना फडणवीस साहेबांची दूरदृष्टी असते की प्रत्येक समाजातील शेवटचा घटक जो आहे समाजातील शेवटचा घटक जो आहे तर त्यांना स्वतःसाठी देण्यासाठी वेळ नसतो, आर्थिक परिस्थिती नसते, बाकीची परिस्थिती अडचणीची असते, त्याच्यामुळे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं ह्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्यांच्यावरील संकट दूर करणं आरोग्याचं म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता यामध्ये तीनशे छप्पन्न प्रकारचे रोग, त्याच्यावरती निदान आणि उपचार ह्या दोन्ही गोष्टी फ्री होणार आहेत. व त्याच्यामध्ये ऑपरेशन असतील, सगळे ऑपरेशन, उपचार ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्याचबरोबर छप्पन प्रकारच्या रक्ताच्या चाचण्या होणार आहेत, ब्लड टेस्ट होणार आहेत आणि बाकी सगळ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत. आणि हा जो खर्च आहे तो पूर्ण मोफत आहे, जे जे काही लागणार आहे याच्यासाठी. आणि हे अभियान पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलं जातं आहे. त्याच्यामध्ये प्रशासनाचा खूप मोठा हातभार या ठिकाणी लागलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व आंबेगाव तालुक्याच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस यांचे खूप आभार मानतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि दीर्घ आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो सर्व ग्रामीण जनतेच्या वतीनं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.